पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अवदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना, ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, पाचशे पंचेचाळीस रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे दोन. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस छप्पन्न सत्याऐंशी, नव्वद पंच्याहत्तर शून्य दोन ब्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला इथे आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
वंचित बहुजन आघाडी व केसनंद गावच्या वतीने जन आक्रोश आंदोलन. काही दिवसांपूर्वी केसनंद गावात अवजड वाहनांद्वारे झालेल्या अपघातात रामा गायकवाड यांचा अपघाती मृत्यू झाला होता. तसेच वाघोली व आसपासच्या गावात देखील अवजड वाहनांद्वारे अनेक अपघात होऊन कित्येक जण मृत्युमुखी पडले आहेत. यासाठी या सर्वांना न्याय मिळवून देण्यासाठी तसेच केसनंद गावाची ट्रॅफिकपासून सुटका होण्यासाठी वाघोली पोलीस स्टेशन समोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने वाघोली येथे जन आक्रोश आंदोलन करण्यात आले. एका आठवड्यामध्ये जर ट्रॅफिकवरती नियंत्रण नाही झाले तर येणाऱ्या काळात काळात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला. आंदोलनाचे संपूर्ण नेतृत्व वंचित बहुजन आघाडी पुणे जिल्हा उपाध्यक्ष अमोल अनिल गायकवाड यांनी केले होते. त्यावेळी वंचित बहुजन आघाडीचे पुणे शहर उपाध्यक्ष हिरामण वाघमारे, हवेली तालुका अध्यक्ष केतन निकाळजे, प्रफुल्ल गायकवाड व केसनंद ग्रामस्थ ज्ञानप्रसारक बहुउद्देशीय सामाजिक संस्थाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
पुणे जिल्हा उपाध्यक्ष अमोल भाऊ गायकवाड आपल्या मनाला व्यक्त करतो.
सर्वप्रथम सर्व महापुरुषांना अभिवादन.
व तुम्हा सर्वांना जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी केसनंद गावामध्ये स्थायिक झालेले रामा गायकवाड या बांधवाचा हेवी व्हेकलने धडकून मृत्यू झालेला आहे. या मृत्यू संदर्भात त्या रामा गायकवाडला न्याय मिळावा, तसेच त्या हेवी व्हेकलच्या जे काही मालक असेल त्या मालकावर व चालकावर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, त्यानंतर त्या ठिकाणी इन्क्वायरी केल्यानंतर लक्षात आले की त्या चालक या परवाना नसणाऱ्या ड्राय ड्रायव्हरला आपली वाहन चालकासाठी देतात कसे, हा मला पडलेला प्रश्न आहे. मित्रांनो, जर ज्या चालकाकडं सरकारी परवाना नसेल त्या चालकाला तुम्ही आपली गाडी देता म्हणजे तुम्ही लोक मारायचं लायसन देता का काय, असा पडलेला मला प्रश्न आहे. त्यासाठी या ड्रायव्हरवरती, त्या मालकावरती तुम्ही स्वतः होईल तेवढे जबर गुन्हे दाखवून त्यावरती कारवाई करावी व त्याचं तुम्ही न्यूजच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वांच्या पर्यंत प्रसारित करावं, जेणेकरून पुढील जे कोणी मालक असतील ते अशा वाहन परवाना नसणाऱ्या चालकाला आपलं वाहन देणार नाही. त्या वाहनाचा परवाना रद्द करावा व जबरात जबर त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे. त्याचप्रमाणे केसनंद गावामधील वाढती लोकसंख्या, त्यामुळं केसनंद गावामध्ये जवळजवळ सकाळी संध्याकाळी चार चार पाच पाच तास हे ट्रॅफिक जाम असतं. ट्रॅफिक कंट्रोलला फोन केला तर त्यांचं सांगणं असतं की आपल्याकडे पुरेसे मनुष्यबळ नाही. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे गावांची लोकसंख्या वाढती त्याचप्रमाणे शासनाने देखील मनुष्यबळ त्या ठिकाणी दिलं पाहिजे आणि लोकांना तुम्ही ज्या सेवेसाठी रुजू झालाय त्या सेवेसाठी तुम्ही लोकांसाठी ती सेवा दिली पाहिजे.
आमच्या बाळाला घ्यायचं म्हणून आमच्या बाळाला घे गावात. तर आपला वेळेच्या बाळाला गोडस बाळा त्याला घेऊ की गावात.
तुम्ही जर पाहिलं तर ज्या ठिकाणी ट्रॅफिक असते त्या ठिकाणी हे ट्रॅफिक पोलीस आपली मनुष्यबळ कमी असतं आणि ज्या ठिकाणी तुमची गरज नाही त्या ठिकाणी पावत्या फाडा फाडायला चार चार पाच पाच सहा सहा कर्मचारी असतात आणि ट्रॅफिक सोडायला एक दोन कर्मचारी असतात. हे तुम्ही पावत्या फाडायचं काम करताय का नागरिकांना सेवा द्यायचं काम करताय, हा पडलेला प्रश्न आहे. या ठिकाणी साहेबांना विचारलं तर साहेब म्हणतात माझ्याकडे मनुष्यबळ नाही. मग हे मनुष्यबळ काय तुम्ही आम्ही आणायचं का? प्रशासनाने हे मनुष्यबळ कधी वाढवणार आहे आणि लोकांना ट्रॅफिक मुक्त कधी करणार आहे, हा आमचा पडलेला प्रश्न आहे. मित्रांनो, आजचं हे आंदोलन जरी छोटं असेल तरी हे आंदोलन फक्त प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचं काम करण्यासाठी आम्ही केलं आहे. जर प्रशासनाला या आंदोलनावरून जर जाग येणार नसेल तर हे आंदोलन मोठ्या तीव्रतेने रस्ता रोको, भीक मागो अशा विविध कारणांनी आम्ही करू आणि यासाठी प्र सर्वांना विनंती करतो की अशा आंदोलनांमध्ये तुम्ही सहभाग देऊन हा नागरिकांचा प्रश्न सोडवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीला सहकार्य करावं.
नगर रोड पुणे प्रतिनिधी शैलेश वाघमारे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.